गार्गी तिच्या तान्हुल्या मुलीसह सासरच्या घरात दारात ॲटो रिक्षामधून खाली उतरली. ॲटो रिक्षाचा आवाज ऐकून आजूबाजूच्या लोकांनीही आपापल्या घराच्या दारातून आणि खिडक्यांमधून डोकवायला सुरुवात केली. ती एक छोटी वस्ती होती, त्यामुळे वस्तीमध्ये ॲटो रिक्षा येत असत. तेव्हा सगळ्यांना असे वाटायचे की कोणाच्या तरी घरी पाहुणे आले असावेत. त्यामुळेच ॲटो रिक्षाचा आवाज ऐकून प्रत्येकजण एकदा तरी बाहेर यायचं बघायचा की कोण कोणाच्या घरी आले. गार्गीला बघून सगळे आपापल्या कामात व्यस्त झाले. जणू काही कोणालाच तिचं महत्त्व नव्हतं. गार्गीने तिची सुटकेसचं the suitcase दरवाजाच्या एका बाजूला ठेवली आणि घराचा दरवाजा ठोठवायला सुरुवात केली. दरवाजा उघडाच होता, त्यामुळे हलक्या धक्क्याने दार उघडले. मग गार्गी तिची सुटकेस घेऊन हॉलमधून तिच्या खोली बाहेर पोहोचली. तेव्हा ती पाहून हे पाहून ती हैराण झाली की तिची खोली तिच्या सासूच्या सामानाने भरलेली होती आणि सासू तिच्या पलंगावर बसून पान चघळत टी व्ही बघत होती. आपल्या सुनेला समोर पाहून ती रागाने ओरडत म्हणाली, आता तू इथे काय घ्यायला आली आहेस? मला तर वाटले होते की तू समजून गेली असशील की या घरात आता तुझं काही चालणार नाही, म्हणून तू तुझ्या आईबाबांसोबत गेली आहेस. आपल्या सासूबाईंच्या बोलण्यावर गार्गी आश्चर्याने म्हणाली, आई तुम्ही काय बोलत आहात? माझा नवरा या जगात नाही हे मला मान्य आहे, पण माझ्या सासरचे घर हे माझे घर आहे. मी कायम माझ्या आईबाबांच्या घरी राहू का? माझ्या आईबाबांना माझी काळजी वाटत होती म्हणून मला ते त्यांच्यासोबत घेऊन गेले होते, पण मला माझ्या सासरच्या घरी राहावे लागेल नाही का? त्यावर गार्गीची सासू तोंड वाकडे करत म्हणाली, मला तुझ्यासारख्या पांढऱ्या पायाची सून घरात ठेवून स्वतःचं अजून नुकसान करून घ्यायचं नाही. अगं लग्नानंतर एका वर्षाच्या आतच तू माझ्या मुलाला खाल्लंस. अशा विधवा सुनेला मी माझ्या घरामध्ये कधीच ठेवणार नाही. तेव्हा गार्गी हैराण होऊन म्हणाली, आई प्लीज, मी या घरात फक्त एक छोटीशी खोली तर मागत आहे. जर तुम्हाला माझ्या खर्चाचा बोजा वाटत असेल तर मी काही काम करेन, पण प्लीज मला आता घराबाहेर काढू नका. या घरात माझ्या आणि अविनाशच्या कितीतरी आठवणी आहेत. मी त्यांची सुवासिनी आहे, पण मी त्याची विधवा तर आहे. तेव्हा गार्गीची सासू रागाने म्हणाली, सुनबाई आता तुझी खोली माझी आहे. मी या खोलीत राहीन. मी माझी खोली भाड्याने द्यायची ठरवली आहे आणि घरात दोनच खोल्या आहेत, त्यामुळे माझ्या घरात तुझ्यासाठी जागा नाही आहे. तू तुझ्या कमनशिबी मुलीला घे आणि इथून निघून जा. आपल्या सासूबाईंचे असे बोलणे ऐकून गार्गी स्तब्ध उभी राहिली. नवऱ्याच्या गैरहजेरीत सासूबाई त्यांच्या वागण्यात असा बदल करतील असा विचारही गार्गीने कधी केला नव्हता. लग्नानंतर अगदी सुरुवातीपासूनच गार्गी सासूची खूप सेवा करायची. सासूने घराची संपूर्ण जबाबदारी गार्गीवर टाकली होती. पण आता त्याच सासूबाई काही विचित्रच बोलत होत्या. त्यामुळे गार्गीच्या डोळ्यातून आता अश्रू वाहू लागले होते. ती म्हणू लागली, आई या वयात तुम्ही एकट्या कशा राहाल? त्यावर तिची सासू तोंड वाकडे करून म्हणाली, माझ्या एकटेपणाची काळजी तू करू नकोस हां. मी माझ्या नातेवाईकाच्या मुलालाच भाड्याने खोली दिली आहे. तो माझ्यासोबत आरामात राहील आणि माझी सर्व कामे देखील करेल तो, आणि मला चार पैसेसुद्धा मिळतील. पण ह्या वयात मी तुझे आणि या तुझ्या मुलीचे ओझं ओळखू उचलू शकत नाही. निघून जा या घरातून. तेव्हा गार्गी आपले अश्रू पुसत म्हणाली, तुम्ही आई, तुम्ही विधवा आहात. अविनाशचे बाबा वारल्यानंतर सुद्धा तुम्ही या घरात आरामात राहत आहात आहात ना? मग तुम्ही माझ्या डोक्यावर छत का हिरावून घेत आहात? तेव्हा लगेचच गार्गीची सासू उभी उठून उभी राहिली आणि गार्गीला धक्का देत म्हणाली, गुपचूप इथून निघून जा, नाहीतर मला जोर जबरदस्तीसुद्धा करता येते. मला तर असे वाटले होते की तुला स्वाभिमानच नाही आहे, त्यामुळे एवढं सर्व ऐकूनसुद्धा तू अजूनही इथे हट्ट करत बसली आहेस. सासूच्या अशा बोलण्यानंतर आता गार्गी तिथे थांबू शकत नव्हती. गार्गी भरलेल्या गळ्याने म्हणाली, आई, जसा देवाने माझ्यावर अन्याय केला आणि माझा नवरा माझ्यापासून हिरावून घेतला आणि तुम्ही माझ्या डोक्यावरून छप्पर हिसकावून घेत आहात, त्यामुळे आयुष्यात तुमचंही कधीच चांगलं होणार नाही हे लक्षात ठेवा. असं बोलून ती रडतच आपल्या मुलीला छातीशी धरते आणि आपली सुटकेस उचलून घराबाहेर पडते. आता गार्गीला साथ देणारं कोणीही नव्हतं, त्यामुळे थकलेल्या मनाने ती पुन्हा आपल्या माहेरी आली. आता जोपर्यंत तिच्या दादा वहिनीला वाटत होते की ही माहेरी काही दिवसांसाठी आली आहे, थोड्या दिवसाचा तर प्रश्न आहे, तोपर्यंत सर्व काही ठीक होते. ते लोक काहीच बोलत नव्हते. परंतु जेव्हा त्या लोकांना समजलं की हिच्या सासूने हिला घराबाहेर काढलेलं आहे म्हणून ती इथे राहायला आली आहे, तेव्हा तिचे दादा वहिनीसुद्धा नाक मोडायला लागले. त्यामुळे गार्गीला चारही बाजूने अंधार दिसत होता. तिचे आई-बाबा तिच्याबरोबर होते, पण त्याचे सुद्धा वय झाले होते, त्यामुळे ते आपल्या मुलावर सुनेवरच अवलंबून होते. त्यामुळे ते सुद्धा आपल्या लग्न झालेल्या मुलीची पूर्ण साथ देऊ शकत नव्हते. शेवटी खूप विचार केल्यानंतर गार्गीने ठरवले की ती अशीच हिंमत हरणार नाही. आता मला माझ्या मुलीसाठी जगायचं आहे. आयुष्याच्या जोडीदारासोबत राहण्याची तिची स्वर सगळं सगळी स्वप्न उद्ध्वस्त झाली होती. त्यामुळे आता तिला पुन्हा कुणाशी लग्न करायचं नव्हतं. तिला फक्त तिच्या मुलीला चांगलं आयुष्य द्यायचं होतं, तिला चांगलं शिकवायचं होतं. पण गार्गीला थोडी भीती वाटत होती की मला काही झालं तर माझ्या मुलीची काळजी कोण घेणार? पण अशा भीतीने आयुष्य जगता येत नाही. काही झाले तरी पुढचे पुढे बघता येईल, त्यावर तर माझे नियंत्रण नाही. पण जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मी चांगल्या आयुष्यासाठी मी तिच्या चांगल्या आयुष्यासाठी प्रयत्न करू शकते. गार्गीचे लहान वयातच लग्न झाले, कारण तिच्या आईबाबांना त्यांच्या जबाबदारीतून मुक्त व्हायचं होतं. त्यामुळे तिने तिचे शिक्षणही पूर्ण केले नव्हते. सर्वप्रथम गार्गीने शिक्षणाला आपलं शस्त्र बनवायचे ठरवले.
पण हे सगळं दिसतं तेवढं सोपं नव्हतं, कारण गार्गीचा दादा आणि बहिणी तिला अजिबात साथ द्यायला तयार नव्हते. म्हणून गार्गीने त्याच परिसरात भाड्याने खोली घेतली आणि आई वडिलांकडे एवढीच मदत मागितली की मी घराबाहेर पडल्यावर माझ्या मुलीची काळजी घ्या. तिचे आई वडीलही पहाटे तिच्या घरी पोहोचायचे आणि तिच्या मुलीची काळजी घेत असत. सर्वप्रथम तिला आर्थिकदृष्ट्या मजबूत व्हायचं होतं, पण गार्गीने जास्त शिक्षण न घेतल्यामुळे तिला काम मिळणे एवढी सहज सोपी गोष्ट नव्हती. शेवटी तिला एका हॉटेलमध्ये जेवण बनवण्याचं काम मिळालं. त्यामुळे महिन्याला तिला पुरेसे पैसे मिळत होते. सोबतच एक वेळचे जेवणसुद्धा त्याच हॉटेलमधून मिळत होतं. रात्री जेव्हा ती काम करून घरी यायची तेव्हा वेळ मिळेल त्या मिळेल वेळेला तिने तिचा पुढचा अभ्यास चालू केला होता. त्यामुळे तिला खूप मेहनत तर करावी लागत होती, परंतु तिने मनाशी पक्कं ठरवलं होतं की आता काहीतरी करून दाखवायचंच आहे. विपरीत परिस्थिती आल्यावर सुद्धा ती हतबल झाली नव्हती, तर तिने त्या परिस्थितीबरोबर लढून पुढे जाण्याची हिंमत दाखवली होती आणि त्याचप्रमाणे ती प्रयत्नसुद्धा करत होती. काही लोकांकडे कितीतरी सुविधा असतात, पण तरीसुद्धा ते स्वतःसाठी काहीच करत नाहीत, कारण ते भौतिक सुखसुविधांमध्ये हरवून गेलेले असतात. पण जे शून्यापासून सुरुवात करण्याची हिंमत करतात त्यांच्याकडे अचूक लक्ष आणि मन लावून काम करण्याची क्षमता खूपच जास्त असते. याचे खरं कारण म्हणजे त्यांचे मन विचलित होईल अशा वस्तू त्यांच्याकडे खूपच कमी असतात. हे सर्व करण्यासाठी फक्त स्वतःवर विश्वास हवा आणि आतमध्ये इच्छाशक्ती निर्माण होण्याची क्षमता हवी. या गोष्टींप्रमाणे हळूहळू गार्गीच्या मेहनतीला फळ मिळू लागलं. तिचा खाण्यापिण्याचा प्रश्न सुटला होता आणि मुलीचा सांभाळ करण्यासाठी तिचे आईवडीलही तिथे होते काळजी घेण्यासाठी. अशीच तीन वर्ष निघून गेली. त्या दरम्यान गार्गीने ग्रंथपालाचा अभ्यासक्रम पूर्ण केला होता आणि आता ती एक नोकरीसाठी फॉर्म भरत होती. एके दिवशी ती कामावरून परत आल्यावर तिला एक लिफाफा मिळाला आणि तो लिफाफा पाहून ती आनंदाने उडी मारली तिने. तिला नागपूरमध्ये ग्रंथपालाची नोकरी मिळाली. आता गार्गीच्या आनंदाला पारावारच उरला नव्हता. सरकारी नोकरी मिळताच तिचा चेहरा आनंदाने उजळू लागला. मग गार्गी आपल्या आईबाबांना म्हणाली, मला नागपूरला जावं लागणार आहे, पण काम करताना मुन्नीला एकटीला सांभाळता येणार नाही मला, त्यामुळे तुम्हालाही माझ्यासोबत यावं लागेल. तिचे आईवडील तिच्यासाठी खूप आनंदी झाले होते. त्यामुळे त्यांनीही तिच्यासोबत या नव्या प्रवासाला सुरुवात केली. तेव्हा तेव्हा गार्गीचा दादा आणि वहिनी हैराण झाले, कारण ते लोक विचार करत होते की असे छोटे मोठे काम करून ही काय करणार आहे. पण गार्गीने आज ही गोष्ट सिद्ध करून दाखवली होती की माणसाने माणसाने मेहनत करून स्वतःच्या हिमतीवर पुढे जायचं ठरवलं तर तो आयुष्यामध्ये खूप काही मिळवू शकतो, तिच्यासारखा. आता गार्गी नागपूरला पोहोचली होती आणि आपल्या आईबाबांसोबत एका भाड्याच्या घरामध्ये राहून तिने नोकरीला जाणंसुद्धा चालू केलं होतं. त्यामुळे एक वर्षाच्या आतच तिने चांगल्या प्रकारे पैसे जमवले होते. म्हणून तिने कर्ज घेऊन एक घर खरेदी करण्याचा विचार केला. योगायोग पण असा की एक वयोवृद्ध नवरा बायको आपले घर विकून आपल्या मुलाकडे दुसऱ्या शहरात राहायला जाणार होते.
त्या लोकांकडे पैशांची काही कमी नव्हती, त्यामुळे त्यांनी ते घर थोड्या कमी किमतीमध्येच विकले, कारण त्यांच्यानंतर कोणत्या तरी गरजू माणसाला त्या घरात राहण्याची संधी मिळावी म्हणून. आता त्यांचे घर गार्गीने विकत घेतले होते, त्यामुळे भाड्याचे घर सोडून आता ती आपल्या मुलीसह आणि आईबाबांसह स्वतःच्या घरात स्वतःच्या घरात राहायला गेली होती. गार्गीची मुलगीसुद्धा आता मोठी झाली होती, त्यामुळे गार्गीने आपल्या मुलीचे ॲडमिशन शहरातील एका चांगल्या स्कूलमध्ये घेतले. गार्गीची मुलगी जणू काही तिचेच प्रतिरूप होती. ती प्रत्येक इयत्तेमध्ये प्रथम क्रमांकानेच पास होत होती. तिच्या आईने तिला चांगले संस्कार दिले होते. गार्गीचे आईबाबासुद्धा आपल्या मुलीची अशी प्रगती पाहून खूपच खुश होत होते. गार्गीला सुद्धा खूप चांगले वाटत होते की तिच्या आईबाबांनी तिच्या वाईट वेळी वाईट परिस्थितीच्या वेळी तिला साथ दिली होती आणि तिच्या चांगल्या वेळीसुद्धा ते लोक तिच्याच बरोबर आहेत आणि तिने जमवलेल्या सुविधांचा उपयोग त्यांनासुद्धा होत आहे. एक दिवस गार्गी आपल्या बंगल्याबाहेर कारमधून उतरत होती, तेवढंच तिला एक म्हातारी महिला वॉचमनकडे भीक मागताना दिसली. तिचे कपडे फाटलेले होते आणि चेहरा तिच्या साडीच्या पदराने तिने झाकून घेतला होता. गार्गीने जेव्हा तिला पाहिलं तेव्हा तिची तिला तिची दया आली, म्हणून तिने आपल्या पर्समधून पाचशे रुपये काढून त्या महिलेला दिले. तेव्हा त्या भीक मागणाऱ्या महिलेने थरथरत्या हाताने ते पैसे घेतले आणि मान खाली घालून पुढे जाऊ लागली. थोडे अंतर पुढे गेल्यानंतर त्या महिलेने मागे वळून पाहिले तर गार्गी आपल्या मुलीबरोबर ताट मानेने बंगल्यात जात होती. गार्गीला पाहताच ती महिला पुन्हा वॉचमनकडे गेली आणि म्हणाली आणि त्याला म्हणाली, ही मॅडम कोण आहे? त्यावर वॉचमन म्हणाला, या मॅडम तर या बंगल्याच्या मालकीण आहेत. वॉचमनचे असे शब्द ऐकताच त्या वयोवृद्ध महिलेच्या डोळ्यात पाणी आले, कारण ती वयोवृद्ध महिला दुसरी तिसरी कोणी नसून गार्गीची सासू होती. आता तिच्या डोळ्यातून झरझर अश्रू वाहू लागले आणि ती विचार करू लागली की मी हिच्यासोबत किती चुकीचा व्यवहार केला होता, चुकीचे वागले होते, पण आज बघा ही आयुष्यामध्ये कुठे पोहोचली आहे आणि मी मात्र माझ्या घराच्या घमेंडीमध्ये होते, पण माझ्या नातेवाईकांच्या मुलाने मला धोका देऊन ते घर स्वतःच्या नावावर करून घेतलं आणि मला तीर्थयात्रेला पाठवून त्याने ते घरसुद्धा विकले. आता गार्गीची सासू खूप रडत होती, कारण जेव्हा ती तीर्थक्षेत्र क्षेत्रावरून परत आली तेव्हा ते घर दुस कोणत्या तरी दुसऱ्याच माणसाने विकत घेतले होते आणि तिच्या नातेवाईकाचा मुलगा कुठेतरी फरार झाला होता. एवढ्या मोठ्या आघाताने गार्गीच्या सासूच्या डोक्यावर थोडा परिणाम झाला. मग ती सर्व काही सोडून आता दारोदारी फिरून स्वतःचे पोट भरत आहे. पण आज की प्रत्येक दिवशी ती स्वतःच्या नशिबाला दोष देते. पण आज तिच्या सासूने जेव्हा आपल्या सुनेला असे चांगले आयुष्य जगताना पाहिले तेव्हा तिला स्वतःला आपले कर्म आठवले, चुकीचं वागलेलं आठवलं की आपणच आपल्या सुनेला बेघर केली होती आणि त्याच कर्माची फळे म्हणून मी आज असं जीवन जगत आहे. ज्या सुनेला मी बेघर करण्याचा प्रयत्न केला ती आता स्वतःच्या घरात आरामात राहत आहे, बंगल्यात राहत आहे आणि मी आणि मीच आज बेघर होऊन रस्त्यावर फिरत आहे.
म्हणून असे म्हणतात ना, जेव्हा आपण दुसऱ्याचं वाईट करण्याचा विचार करतो ना मित्रांनो, तेव्हा आपलंच वाईट होतं, हे मात्र नक्की. तर मित्रमैत्रिणी, तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा आणि कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. कर्माचं फळ कधी ना कधी भोगावं लागतंच, ते आपल्याला या कथेतून कळतंय.